आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उद्या साजरा होणाऱ्या राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय CGO complex A block Seminary Hills Nagpur यांच्या वतीनं 26 ऑगस्ट 2025ला विविध क्रीडा स्पर्धांचं यशस्वीरित्या आयोजन केलं होतं. Badminton, table tennis, volleyball, carrom, बुद्धिबळ आणि रस्सीखेच अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली आणि सर्व सहभागींना प्रोत्साहन करण्यात आलं. सत्र 2025-26मध्ये विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहू नये म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रथम प्रवेशामध्ये याकरिता 4 सप्टेंबर 2025पर्यंत प्रवेश मिळणार आहे. या वेळापत्रकात प्रथम प्रवेशाची अंतिम तारीख 20 ऑगस्ट 2025पर्यंत वाढवून देण्यात आली होती. आता ती 4 सप्टेंबरपर्यंत करण्यात आली आहे. गडचिरोली पोलीस दलातील 27 वर्षांच्या सेवेत 101 नक्षल्यांना कंठस्नान घालून 5 नक्षल्यांना अटक करण्याची महत्त्वाची भूमिका बजावणारे C60 पथकाचे कमांडर पोलीस उपनिरीक्षक वासुदेव मडावी यांचा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मडावी यांना यापूर्वी राष्ट्रपतींचे पोलीस शौर्यपदक, असाधारण सूचना कुशलता पदक आणि पोलीस महासंचालकांचे सन्मानचिन्हही प्राप्त झाले आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यासाठी 50% मर्यादा हटवण्याची मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुंबईत केली. भाजपाने निवडणुकीआधी मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाचं काय झालं असा प्रश्न सपकाळ यांनी विचारला. जिल्ह्यात वृक्ष लागवडीच्या मोहिमेकडे केवळ शासकीय उपक्रम म्हणून न पाहता प्रत्येक विभाग प्रमुखाने आपल्या राष्ट्रीय कर्तव्याची भावना मनात ठेवून आपल्याला दिलेल्या वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट पूर्ण केलं पाहिजे. जिल्ह्यात विविध विभागांतर्गत ज्या ज्या ठिकाणी शासकीय जमिनी आणि कार्यालये आहेत अशा सुमारे 1000पेक्षा अधिक ठिकाणी मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी दिले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या उद्या सकाळी 10:58 विविध भारतीवरून प्रसारित होतील. नमस्कार.